रडू नका पप्पा, लग्नाच्या वेळेस नव्हते रडले एवढे,
रडू नाही, रडले होते नंतर लय.
घरी येऊन रडले होते. एवढं प्रेमाने बनवलेलं घर सोडून जायची इच्छा नाही.
नाही म्हणत
श्रावणीची कशी पप्पा घेतो गपचूप गपचूप.
तेव्हा आहे का?
तेव्हा रडते मम्मी का हो? खरंच रडते पप्पा, रडायला लागले.
पप्पा रडायला लागले.
अगं आता यामध्ये सर्व भांडे भरले, म्हणजे सर्व नाही, जेवढे गरजेचे तेवढे. इथं हे एवढं सगळं आता घेऊन जायचंय पूर्ण.
थोडं थोडं सामान घेतलं जे खराब नको व्हायला, त्याच्यातलं अर्धा ठेवलं, अर्धा घेतले सगळं. आणि भांडे सर्व गुण भरलेत, म्हणजे चार चारच घेतले, चार ताट, चार ग्लास, चार तांबे. आणि
तिकडं लागले तर मग नवीन आणू, पण आता हे तात्पुरते सध्या सगळं हे घेतलं. परत त्या बॉक्समध्ये पण सामान भरतोय आपण, आणि हे सगळं सामान पण घ्यायचं आहे आता. अजून बरंच आहे. एक तर हे काय म्हणता, शिफ्टिंगच्या वेळेस आहे ना डोकं चालत नाही, आणि पूर्ण सामान नाही न्यायचं आपल्याला, हे सगळं असंच ठेवायचं आहे, कारण हे सगळं फिक्स केलेलं आहे. मशीनसुद्धा, वॉशिंग मशीन पण.
म्हणजे आपण येत राहणार आहे घरी ना, आणि आपण येत जात राहणार आहे.
हो, आम्ही आता कसं प्रियाच्या डिलेवरीला इकडंच यायचं आहे ना, त्यामुळे मग इथं सामान तसंच राहणार आहे. एवढं प्रेमाने बनवलेलं घर सोडून जायची इच्छा नाही, बट काय आज तो दिवस, हां आज तो दिवस आलाच आहे.
हे मिक्सर घेऊ ना, त्याचे ते कटिंगचे वगैरे भांडे बघ ना, कटिंगचे कांदा गाजर वगैरे आपण कटिंग करतो त्याचं एक हे आहे ना भांडे याला अजून.
कसले? हां घेतो मी. हे याच्या बॉक्समध्येच ठेव.
हम्म, चालेल.
हे बघ, हां वापरायचे सगळे असे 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 नुसतं का, हा
<laughs> मला बोलताय जरा <laughs>
ऍक्टिव्हली बोल. एकाच जागी अशी ठोल्यासारखी बसून राहते आणि असे बोलते गुड मॉर्निंग गाईज, तर स्वागत आहे, असं नाही. थोडस चेहऱ्यावरचे चेहऱ्यावरचे सगळे मसल्स वापरायचे.
असं नाही बोलत मी, मग तुम्ही बोला बरं.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya k Pritam YouTube चॅनलवरती. असा इंट्रो पाहिजे, लक्षात ठेव.
बर, हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं Priya K Pritam YouTube channel.
हा Very good, ये होईल ना बात.
<laughs> तर आता आमची बिलकुल जाण्याची इच्छा नाहीये.
माझी आहे, माझी इच्छा आहे, कारण आहे ना माझं फ्रेश फ्रेश स्टार्ट करतोय मी.
<laughs>
हे बघा, मी कटिंग पण करून आलो एकदम मस्त.
दाखवा.
हे बघा किती मस्त कटिंग केली मी. मीच स्वतःची तारीफ करतोय.
आणि दाढी कोणी करून दिली?
दाढी माझ्या बायकोने करून दिली. <laughs>
प्रीतूने मलाच कॉन्ट्रॅक्ट दिले दाढी करण्याचा. आता बोलले आता <laughs>
हा आता दर दोन दिवसाला हिच्याकडूनच मी माझी शेविंग करून घेणार. दर दोन दिवसाला, हो वीकली नाही, माझी लगेच मग वाढते.
दोन दिवसाला वीकली. ठीक आहे, चालेल. तर सगळं सामान पॅकिंग झालंय बघा, इथे पॅकिंग करून ठेवलंय. रात्री तुम्ही बघितलं सगळं पॅकिंग झालं. प्रीतमने अर्ध सामान सगळं खाली घेऊन गेलेत आणि थोडं खूप जास्त हेवी आहे, तर पप्पा पप्पा ते पण येत आहेत. तर मग विचार केला एकच बॉक्स बाकी आहे, तर पप्पा आणि प्रीतम दोघं खाली घेऊन जातील. आणि तसंच आपल्या ह्या घराचं काय करायचं, तर ह्या घरामध्ये आपण दोन महिन्यानंतर पुन्हा येणार आहे, कारण की डिलिव्हरीच्या टायमाला मी इकडेच राहणार आहे. माझी ट्रीटमेंटसुद्धा इथेच चालू आहे बोईसरला, त्याच्यामुळे मी इकडे येणार आणि प्रीतमला मी सुट्टी काढायला सांगणार, बरोबर?
बरोबर.
<laughs> येस. तर आता उद्या आम्ही जॉईन प्रीतम जॉईन करणार आहेत आणि आज आम्ही चाललो आहेत फायनली अलिबागला. तर एवढं मोठं घर सोडून इच्छा नाही आहे, बट ठीक आहे, करिअरसाठी थोडंसं स्ट्रगल करणं गरजेचं आहे आणि it's okay. आणि ह्या घराचं काय, तर ह्या घराचं धूळ माती वगैरे बसू नये, सगळं काही व्यवस्थित राहावं, त्यासाठी आपण हे सगळं काही लिस्ट बनवून ठेवलेली आहे. आणि एक मेड आहे, त्यांना सांगितलंय की तुम्ही येऊन अल्टरनेट डे रोज इकडे क्लिनिंग करायची आहे.
आज तारीख काय प्रिया?
आज तारीख सव्वीस आहे मे बी. तर इकडे येऊन क्लिनिंग करायची म्हणजे आपण घरी आलो आणि आपलं हे म्हणजे घरामध्ये धूळ माती वगैरे बसायला नको, फ्रेश राहायला हवंय नेहमी. त्याच्यामुळे मी सगळे कामं तिला लिहून दिलेत लिस्टवरती. अल्टरनेट डे ये, रोज रोज येण्याची गरज नाही मी सांगितलं. तर फर्निचर सगळं पुसायचं, झाडांना रोज पाणी टाकायचं, अल्टरनेट डे पाणी टाकायचं आहे, मंदिर पुसायचं आहे, मंदिरामध्ये दिवा लावायचा आहे. आणि बाकीचं आता तर मी तिला सगळं सामान सेट करून देणारच आहे सगळं काही जाग्यावरती. बाकी सगळं फर्निचर, डब्बे वगैरे मधल्या आतमधून सगळं क्लिनिंग, हे वरचं क्लिनिंग, पंखे वगैरे सगळं सांग सांगितलं आहे ऑलरेडी. आणि बाकी काय नाही, मग आता आम्ही निघणार आहोत. काय बोलू काही कळत नाही. <laughs> चला बाबा.
ठीक आहे, चला.
चला येतो येतो सांगतो.
सामान
<laughs>
तू तिकडेच राह. अरे बापरे बापरे.
किट्टू मागे लागला.
काहीतरी असं पाहिजे होतं का इथं स्लायडर डायरेक्ट इथून सोडून द्यायचं सरपंडी सारखं.
हा हा तर कोणी सारखं ते पो पोते पोते सोडून तसे.
हा ना, नाही काहीच नाही, तेच ना. हा थांबा हा, चला.
किट्टू तू नको जाऊ, थांब,
चल Okay okay.
ओके का?
हळूहळू उतरा.
येऊ का?
हा पिल्लू, शोना, राजकुमार, तू माझ्यासोबत येतो आता?
जातो का तू संग?
येतो माझ्यासोबत?
दोन दोन बटन दाबून तो दोन दोन बिघडन ते.
माझ्यासोबत येणार तू आता ह्या गाडीत बसून?
अरे बापरे.
आई गो, तू माझ्यासोबत येतो गाडीत बसून? सांग लवकर.
आणि
थार पाहिजे बोलतो, रेड कलरची थार मागवा मला. ब्लॅकची हाऊस झाली आता है ना पिल्लू? कोणती गाडी मागवायची तुला? अशी मामासारखी मागवू हा की अशी मागवू? अशी की अशी मामासारखी?
या या
हा या या येते या करतो कुत्र्यावरती त्याला या या करतो किट्टू.
तेव्हा ते उड राहिले.
मामाला सामान घेऊ लाग, जा लवकर.
जा मामा. अरे मामा
चावी घे ना त्याच्या हातातून.
खेळतोय ना हो तो,
खेळायला ते चावी घे, खेळायची गोष्ट आहे.
काय नाही खेळू दे त्याला. रोज रोज खेळणार आहे का तो आता?
थांबा.
किट्ट्या खोल लवकर, गाडी लॉक केली.
त्याला कळ लागली त्यांच्या बाजूला.
<laughs> हे बघा, असं सामान भरलंय आम्ही सगळं फुल. इकडून थोडं गाडी पुसावं लागेल तर.
राहू दे आता.
ये इकडं.
थांबा, याच्यात दूध पिशा कसं आणू? हळूच काढ. हो निघा बाबा, लय थकलो.
<laughs> आता निघावंच लागणार आता, काय सगळं सामान भरलं गाडीमध्ये.
घरावरून घरावरून थकलो, गाडी पुसून थकलो.
सामान भरून.
हा ना.
पप्पाला बोलवून घेतलं, एक लय जड होतं सामान, ते म्हटलं यासोबत उचलायला. मग ते आले, मग मम्मी पण आल्या भेटायला.
किट्टू आला.
किट्टू आला, किट्टू आला, पण किट्टूने जास्त मला त्रासच दिला. त्याने आज नवीन नाव सांगितलं. तो नाव काय किट्टू? आता कॅमेरा ऑन आहे ना, तर लय नाटक करतो तो, इतका नाटक करतो.
डोळे बघा, डोळे बघा.
हा, काय नाही काय नाही सांग ना.
नाही नाही, त्याला घ्यायचंच नाही कॅमेरा, त्याला नको घेऊ, त्याला नको घेऊ.
नाही घेत त्याला, त्याला नाही घेत.
इकडे बघ, माझ्याकडे बघ, माझ्याकडे कर.
ते श्रावणीला घेऊ आणि पैर लक्ष्मीला घेऊ.
हा, त्याला नाही घ्यायचं.
हा
हा कॅमेरा त्याला नाही घ्यायचं.
श्रावणीचं कसं पाहिलं श्रा
का बरं राग येतो
राग नाही.
मग?
चला
श्रावणीला घ्यायचं नाही म्हणत
श्रावणीची कशी पप्पा घेतो गपचूप गपचूप.
तेव्हा आहे का प्यारे लक्ष्मी पप्पी बरं घे आचू कर तिला, प्यारे लक्ष्मीला आचू कर.
चला येऊ का मग?
चला चला, येऊ का मम्मी?
हम्म. जा आता सावकाश सांभाळून
तेव्हा टाटा करू.
हो येऊ का पप्पा?
एकदम. हा, एकदम चांगलं जा.
हा या.
बाय.
आणि आता आम्हाला आतापासूनच इथं कर म्हणा.
आम्हाला कर म्हणा, पण आता काय
मग आतापासूनच कर म्हणा आम्हाला.
आम्हाला खरंच कर म्हणा.
नाही, मी तुम्हाला बोललो ना, या तिकडे लवकर लवकर, म्हणजे असं नुसतं दोन दिवसासाठी ना काय.
येऊ आम्ही लवकरच.
तिला सांगितलं मी मगाशी,
मम्मी रडू राहिली. काय रडती मम्मी?
तिला मी सांगितलं पंधरा दिवस इथं थांब, पंधरा दिवस तिकडं राहा. आता मी जाऊन पूर्ण सेट करते अगोदर, मग तू यायला म्हणजे कम्फर्टेबल.
हा, तेव्हा रडते मम्मी का हो? खरंच रडते पप्पा, रडायला लागले.
पप्पा रडायला लागले.
अहो ऐका, इकडं बघा, माझ्याकडे बघा. तुम्ही लगेच तिकडे येताय परवा, मला फक्त घर तुम्हाला तिथं आल्यावर कामाला लावल्यावर चालेल का सांगा बरं?
सगळं सेट झालं का परत या.
टेन्शन घेऊ नका, येतोय आम्ही. तुम्हाला माहिती आहे ना, मी नाशिकवरून सुद्धा परत तिकडे पळून आलो होता.
परत यायला बसेल.
पप्पा रडते. खुशी काय असे का हो पप्पा?
खुशीची असते म्हणजे
काय नाही, तुम्ही तिकडं, मी तर बोललो होतो चला तुम्ही माझ्यासोबत सुरुवातीला.
किट्टू बाबा रडताय,
येईन ना मग.
आता बाईला गरज आहे सध्या, त्याच्यामुळे बोलतोय मी.
किट्टू आई रडतीये.
मम्मी मम्मी कसं किट्टूला सांभाळते ना, म्हणून पप्पाला बोललो होतो चला. तेव्हा आई रडती किट्टू.
जायची डोळे पुस, जा लवकर, रडू नको, बोल आपण जाऊ लवकर. हा
<laughs> चला निघायचं का?
माझं सोनूला
काय नाही. काळजी घ्या स्वतःची.
रडू नको मम्मी, रडू नको.
अरे खा जाय प्रीतमचं वाईट नको मान जाऊ, खात राहा जा. हा
तिला सांगून ठेवा बरं का, ती खात नाही.
हा, तिला सांगितलं ना, खात जाय.
तुम तुम्हाला माहिती आहे ना, मग भांडण होतं माझं.
हा, भांडण होतं बिनकामाचं, ते खाण्यासाठीच बोलतात ना, दुसरं काय बोलतात.
हा
ते खात राहा जावा, काही खा जावा, आवड निवड काय एवढी.
हा रडू नका पप्पा, लग्नाच्या वेळेस नव्हते रडले एवढे,
नाही रडले होते नंतर लय.
घरी येऊन रडले होते.
किट्टू इकडे गाडी आली,
इकडे बाबडू का हो?
गाडी आली.
लग्नाच्या वेळेस एवढे नव्हते रडले.
चालेल.
जा सावकाश, तुम्ही गाडी सावकाश चालवा.
चला जाऊ द्या, टेन्शन नका घेऊ. हम्म? भेटूया आपण, काळजी घ्या.
गाडी सावकाश चालवा, अंधारामध्ये एकदम व्यवस्थित.
हो हो एकदम हळूहळू जाता. येऊ का किट्टू? Bye bye. एक पप्पा दे मला, पप्पा दे एक मला.
हो, बाय बाय करा. जा सावकाश.
चला बाय
हा हा हा.
बाय बाय किटलू.
चल गाडी.
आता निघालो आम्ही घरून. मम्मी आणि पप्पांना खूपच जास्त म्हणजे ते जिव्हाळा लागून गेला होता आणि सगळे रडत होते. तर कसं त्यांना बोललो मी, म्हटलं तुम्ही आहे ना चार पाच दिवसातच या तिकडे, आणि Vishal पण तोपर्यंत फ्री होऊन जाईल. Vishal च्या थोड्या तारखा चालू आहे त्यामुळे तो पण मोकळा होईल. किट्टू काही सोडतच नव्हता म्हणून किट्टूला घेऊन आलो आम्ही सोबत, म्हणजे बोईसरपर्यंतच आहे किट्टूला. मग आम्ही आता बोईसरला मम्मी ते थांबले, तिकडे देऊन टाकू मग. तर फायनली खूप दिवसाचं चाललं होतं, करू करू नाही करू जॉब, आणि झालं डन झालं. अलिबाग Shift होतोय आज आम्ही. तर तिकडच्या पण आम्ही जे घर घेतलंय त्याचा नवीन होम टूर आम्ही तुम्हाला देऊ. आणि खूप मस्त घर आहे ते पण, शिवाय लिफ्ट वगैरे आहे, मॉलमध्येच आहे, खूप मस्त आहे ते पण लोकेशन. सो तिकडचा आपण लवकरच ब्लॉग टाकू, पण आता आम्ही चाललोय तिकडे. सो चला आपण पूर्ण आता घर Shift करू पहिले.
चला, पोहोचल्यावर फोन करा.
हा,
हो पोहोचला फोन करतो, आता टेन्शन घेऊ नका.
नाही घेणार.
हे बाईला आताशी रडायला येतंय. <laughs> हा चला येतो.
तिला आता येते.
हा
अच्छा.
नको रडू, जाऊन दे. हो सांगा आता रडू राहिली ती.
नको रडू, चाल. येतो ना आम्ही आठ दिवसांनी.
आम्ही आठ दिवसांनी येतो, तुमच्या बरोबर येऊ लागत परत आल्यावर.
हा, नाही ना, आठ दिवसांनी येऊ आम्ही.
हे बा दिसली का?
हा, आठ दिवसांनी येतो आम्ही.
हा ते येत येणार आहे आठ दिवसांनी लगेच. चला बाय बाय.
हा, काळजी घे.
नेहमीप्रमाणे जबरदस्त ट्रॅफिक लागली आम्हाला पुन्हा. ट्रॅफिक बोलन जाम वैताग आला.
लय वैताग येतो राव.
अर्धा तास झाला आम्ही ट्रॅफिक मध्ये, त्याच्यामुळे ना खूप कंटाळतो. म्हणजे ना इकडनं अलिबाग तीन तासाचा रस्ता आहे, पण जाता जाता आम्हाला सात तास लागून जातात.
पाच ते सात तास लागतात.
पाच ते सात, जास्तीत जास्त पाच तर कधीच नाही लागले, जास्तच लागतात.
पाच तर कधीच नाही, सहा ते सात तास लागले आपल्याला.
मग आता आम्ही फाउंटेन हॉटेल जवळ आलोय, थोडासा नाश्ता वगैरे करतो.
भूक लागली तिला आणि लगेच सुसू पण लागते एकदम लगेच. आज सकाळवर नाही मागवला का?
त्या दिवशीची ऍसिडिटीने मला पाच आठ दिवस मला त्रास दिला.
मग कसं टेस्टी आहे का? हे पण खाऊन बघ, इडली वडा पण खा.
हा ना तुम्ही
हा मी खातो ना.
आता आम्हाला अलिबागचा घाट लागलाय छोटासा जाताना, आणि पूर्ण अंधार आहे या रस्त्याला, है ना प्रीतू?
चॅप्टर नाही राहिला, हे तर केमिस्ट्रीचा मेन चॅप्टर आहे. माझी तर थर्ड रिव्हिजन सुद्धा झाली. यावेळी पुन्हा एकदा.
हो ना.
एकदम अंधार आहे, पूर्ण अंधार आहे.
टाइम किती झाला दाखव.
आणि किती टाइम आता झाला? दहा वाजून किती अठ्ठेचाळीस मिनिट.
अठ्ठेचाळीस मिनिटं.
थोडसच राहिलं अलिबाग पण. आणि ही
अलिबाग म्हणजे अजून तरी आहे ना आठ नऊ किलोमीटर, आठ किलोमीटर, साडेआठ.
हा, आणि आम्ही ऍक्च्युली स्लोली का जातोय गाडी घेऊन, ही मुलगी जी आहे ना गाडी चालवते, एवढ्या घाटामध्ये बिचारी एकटीच राहील, त्याच्यामुळे आम्ही मी प्रीतमला बोलली की तिच्या गाडीच्या मागे चला तुम्ही, म्हणजे तिला पण कम्फर्टेबल वाटेल आणि लाईटचा फोकस पण पडेल जास्त.
मग अच्छा, पण ती घाबरली तर तिला असं वाटेल की कधीपासून ही गाडी माझ्या मागेच आहे मग.
काय घाबर नाही नाही, असं काही नाही वाटणार. उलट त्यांना बरं वाटत असेल की माझ्या मागे कोणतरी आहे आणि गाडीचा लाईट पण येतोय व्यवस्थित. कारण मी प्रीतू हॉस्पिटलवरून यायची ना ड्युटीवरून, तर मला रात्री मी अकराला यायची, तर मला रात्री सव्वा अकरा व्हायची घरी येता येता.
बर. हा हा
तर मग मी पण असंच विचार करायची की माझ्या मागं म्हणजे गाडी असली का बरं, भीती थोडी कमी व्हायची.
हम्म
<laughs>
बरोबर, ते पण आहे. पण
आपलं सामान अजून बसले मस्तपैकी, काय हल्ला वगैरे नाही, काय नाही.
हम्म पण निवांत आलो आम्ही खूप.
काय पोलिसाची गाडी पण. येस.
फायनली अकरा वाजले आणि आम्ही पोहोचलोय आता. तर अं, हे बघा, ही पार्किंग आहे आमच्या फ्ला- याची सोसायटीची. मी तुम्हाला दाखवेल सगळं नेक्स्ट ब्लॉगला. आता आपण पहिले रूममध्ये जाऊ आणि नंतर मग ब्लॉग एंड करू. मग मग पुढच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सर्व दाखवेल.